हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? आली मी अमावस्या पौर्णिमा झाल्यानंतर. कशी दिसू राहिली मी झांबल झुंबल? तुम्हाला वाटत असेल हे बाई लयच बिजी आहे का? पण मी खरंच बिजी आहे, काऊन की माझ्या पोरीच्या शाळेत गॅदरिंग चालू आहे, म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रम चालू आहे आणि त्याच्यासाठी मला पाहिजे होता घागरा, काऊन की माया पोरीने घेतली होती गवळण नाचासाठी आणि त्याच्यावर राधा बनल्यावर तर मग घागरा पाहिजेच. मग दुकानात गेली, दुकानदार म्हणे दोन हजार रुपये? बापा बापा बापा, एका दिवसासाठी दोन हजार रुपये खर्चीन मी. तिच्याजवळ ऑलरेडी होता, पण तो थोडासा मोठा होता आणि त्याच्यात काही तिला नाचता येणार नाही, म्हणून मी दुसरा पाहायला गेली तर त्यांना जरा जास्तच पैसे सांगितले. म्हटलं जाऊ दे तिकडे. मग मी आज शोध घेतला, घरी विचार केला, मग म्हटलं गड्या आपली एक फेवरेट साडी आहे ब्लू कलरची, एकदम जुनी साडी आहे, पंधरा वर्षा पहिलेची माई. ते साडी मी लग्नाच्या आधीपासून शाळेपासून घालत होती, तर मग ते साडी मला लय आवडते, अजूनही आवडते. मग म्हटलं गड्या याच साडीचा शिवा. हे साडी मी याच्यासाठी निवडली काऊन की ते वजनाला लय हलकी होती. आणि मग त्याला केली दुप्पट आणि बसली प्लेटा मारत. हो, प्लेटा मारून मारून केला घागरा तयार. पंधरा मिनटात घागरा तयार. हो, मग राहिलं होतं ब्लाऊज, तर तेव्हा मी बारीक होती, तर मग ते ब्लाऊजही तिला होतच होतं, थोडीशी शिलाई मारायला लागली. मग त्याला होत्या हुका. मग बाई म्हणे की नाही नाही हे मला रुतते आणि निघतही होत्या त्या. म्हटलं जाऊ द्या तिकडे, त्या काढून टाका. मग त्या काढायला मला पंधरा मिनटं गेली. जेवढा टाईम मला तो घागरा म्हणजे खालचं शिवायला गेला त्याच्यापेक्षा जास्त टाईम त्या हुका काढायला गेला. पण ठीक आहे म्हटलं. मग तरी मी सपाचक केलं ते हुका काढून. आणि मग विचार केला याला लावाव काय, गुंड्या नाही लावत म्हटलं गड्या, गुंड्या दिसतील चांगल्या नाही दिसतील. मग म्या काढला वेलक्रो. हो, वेलक्रो काढला. वेलक्रो म्हणजे ते चिपक्याचं आणि निंग्याचं ते बुटाईले असते ते, हां त्याला वेलक्रो म्हणते. तर मग तेच दिलं लावून, खटाकन एका सेकंदात लावून घेतला. हो, वेलक्रोचं कामच तसं आहे, मला लय आवडते वेलक्रो. अशा प्रकारे मग ते ब्लाऊज तयार झालं. पा वेलक्रो दाखवू राहिली मी, आहे की नाही? हो, माई भाऊजाई काढू राहिली ती शूटिंग, माई तिच्यासंग बोलता बोलता दोन्ही कामं झाले. हां, तिलाही मजा आली बिचारीले. हां, आणि हे पा मग होती ट्रायल आमची. तर शूटिंग काढता काढता आमच्या वहिनी साहेबनं जरासा फिल्टर इकडे तिकडे केलं तर वाटते, म्हणून त्याचा ब्लू कलर काही त्या घागऱ्याचा दिसून नाही राहिला. पण तरी बी शिवलेलं तर दिसते ना तुम्हाला. सांगा बरं कसा झाला, कमेंट नक्की कर जा. तिला पडली होती गोल गोल फिरायची, ते काही थांबे नाही. मग म्हणे सरका पदर घेऊन, म्हटलं बरं मग सरका पदर घे साडीसारखा. मग हे पा सरका पदर घेऊन तिने फोटो बिटो काढला. हा वय त्या साडीचा ओरिजिनल कलर. कशी दिसू राहिली माहिती पिल्ली सांगा बरं, मस्त दिसू राहिली की नाही? जुगाड जुगाड असते आमचा, पैसे वाचले आपले. मग हौसही झाली, आठवणही राहिली. ह्या बा हा वय फायनल लुक. आणि तो जो पट्टा दिसू राहिला ना, तो पट्टा कंबर पट्टा, तो मी त्या साडीचा फॉल काढला, त्याला दुप्पट केलं आणि त्याला उरलेली लेस होती ती दिली लावून, हातानं शिवला आणि त्याला दिला वेलक्रो लावून. हो, तोही फटकन निघते.
मग आम्ही एक व्हिडिओही बनवला. आता पण आमची पिल्ली मस्त खुश झालती. हो, अशी टकाटक तयारी करून माझी पिल्ली पोचली शाळेत आणि मग केला मस्तपैकी डान्स. तो तुम्ही पाहाच आता कसा केला तो.
मग मित्रांनो, कसा वाटला माझ्या पोरीचा डान्स आणि माझ्या जुगाडवाला घागरा? कमेंट करून नक्की सांगा. पुरा दिवसभर मग आम्ही नाचतच राहिलो आणि मी रातभर पाय दाबत राहिली तिचे. काय करता, असं आहे मग ते. म्हणून म्हणतो का माया चॅनलले सबस्क्राईब करा, व्हिडिओले लाईक करा, शेअर करा आणि तुमचा सपोर्ट असाच ठेवा. Thank you.